नमस्कार, मी रुचिता, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, केळी, कोथिंबीर, काकडी आणि बाजरी बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यात सध्या सोयाबीनचा भाव दबावातच आहे. सोयाबीनची बाजारातील आवक चांगली सुरू आहे, तर दुसरीकडे बाजारभाव हमी भावापेक्षा किमान एक हजार पाचशे रुपयाने कमी आहेत. सध्या बाजारात सोयाबीन तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयाने विकल्या जात आहेत. राज्यात सोयाबीनची हमी भावाने खरेदी अद्याप सुरू झालेली नाहीये. सोयाबीन विक्रीसाठी नोंदणी तीस ऑक्टोबर पासून सुरू होईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. मात्र सोयाबीनची खरेदी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुरू होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. सोयाबीनची हमीभावाने खरेदी सुरू झाल्यानंतर खुल्या बाजारातही सोयाबीनला काहीसा आधार मिळू शकतो असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. बाजारात सध्या केळीला चांगला उठाव आहे. दिवाळी सणाची मागणी असतानाही दरात मात्र सुधारणा दिसून आली नव्हती. केळीच्या किरकोळ विक्री दरात वाढ झाली होती. शेतकऱ्यांना मात्र याचा लाभ मिळाला नाही असं शेतकऱ्यांनी सांगितलंय. सध्या बाजारात केळी दर्जा आणि वाणानुसार प्रति क्विंटल सरासरी एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान विकली जात आहेत. काही बाजारात तर अगदी पाचशे रुपयांपासून दर मिळतोय. त्यामुळे केळी उत्पादक अडचणीत आलेत. केळीचे दर पुढील काही आठवडे स्थिर दिसू शकतात असा अंदाज केळी बाजारातील जाणकारांनी व्यक्त केलाय. बाजारात आजही पालेभाज्यांची आवक कमीच आहे. कोथिंबीरीची आवक अद्यापही मर्यादित आहे. मागणीपेक्षा आवक कमी असल्याने कोथिंबीरीच्या दरातील तेजीही टिकून आहे. आजही बहुतांश बाजारांमधील आवक वीस क्विंटलपेक्षाही कमी आहे. त्यामुळे कोथिंबीर सरासरी सहा हजार ते सात हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान विकली जात आहेत, तर शेकडा एक हजार ते एक हजार दोनशे रुपयांचा दर मिळतोय. कोथिंबीरीचे काढणी योग्य प्लॉट कमी आहेत. मात्र पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील आवक वाढू शकते. तोपर्यंत बाजारातील आवक आणि दर टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि शेतकरी व्यक्त करतायत. राज्यातील बाजारात खरीपातील बाजरीची आवक सुरू झाली. देशातील बाजारांमध्येही आवक वाढली आहे. बाजरीची आवक वाढल्याने दरावरही परिणाम दिसून येतोय. बाजरीचे दर अनेक बाजारांमध्ये क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयांनी नरमल्याचं दिसतंय. सध्या बाजारात बाजरीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे सरासरी दोन हजार दोनशे ते दोन हजार सातशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. बाजरीचे दर कमी असल्याने शेतकरी मात्र अडचणीत आलेत. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील बाजरीची आवक चांगली राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यात दुपारच्या वेळी ऑक्टोबर हिटचा चटका जाणवतोय. त्यामुळे काकडीलाही बऱ्यापैकी उठाव मिळत असल्याचं व्यापारी सांगतायत. बाजारातील काकडीची आवकही सरासरीच आहे. त्यामुळे काकडीला बाजारात एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. काकडीची लागवड अनेक भागात कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे पुढील काही आठवडे बाजारातील आवकही मर्यादितच राहू शकते. परिणामी दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि जाणकार शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.